नाश्त्याला कांदे पोहे खाऊन कंटाळा आलाय तर मग हा नवीन भन्नाट असा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा, जो तुम्ही मुलांच्या डब्याला, नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचं, एक वाटी पोहे घ्यायचे. आपण जे कांदे पोहे करताना पोहे वापरतो तेच मी इथे घेतले आहेत. आता घेतलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जमेल तितकी बारीक अशी पावडर बनवू. बघू शकताय तुम्ही इथे मी जमेल तितकी पोह्याची पावडर बनवून घेतली आहे. एका भांड्यात काढून घेऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी भिजवलेले छोले घ्यायचेत. इथे मी हे छोले उकडवून वगैरे घेतले नाहीयेत, तसेच इथे वापरलेत. सोबतच आता ह्यामध्ये एक चमचा अख्खे धने घालायचे, एक इंच आल्याचा तुकडा देखील घालायचा, एक चमचा जिरे देखील घालायचे. नंतर पाण्याचा अजिबातच वापर न करता जमेल तितकी बारीक अशी भरड बनवायची. छोले जर नीट असे भिजवलेले असतील ना तर पाणी न घालता सुद्धा छानपैकी अशी भरड बनते. बघू शकतायत इथे मी जमेल तितकी छोल्याची भरड बनवून घेतली आहे. थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची. आता एका भांड्यात आधी जी बनवून घेतलेली पोह्याची पावडर होती ती काढायची. सोबतच बाकीचं देखील साहित्य घालायचंय. त्यात मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालायचा. तुम्हाला इथे तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या घालायच्या असतील त्या भाज्या घालू शकता. त्यासोबत ह्यामध्ये मध्यम आकाराचा एक चिरलेला टोमॅटो देखील घालायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरचीचे तुकडे. इथं तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची. आता एक काडी कढीपत्ता इथे मी बारीक चिरून घातला आहे, जेणेकरून त्याचा स्वाद ह्या पदार्थामध्ये छानपैकी असा उतरतो. सोबतच आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. नंतर आधी जी बनवून घेतलेली छोल्याची भरड होती ती घालायची. तुम्ही इथे बघू शकतायत आपण छोले नीट असे भिजवले होते, त्यामुळे मस्तपैकी छोल्याची भरड बारीक झाली आहे. सोबतच थोडेसे छोल्याचे कण देखील राहिलेत. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळवून ह्या मिश्रणामध्ये घालायचं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला थोडंफार वाटणाचं राहिलं असेल तर ते सुद्धा निघून जाईल. मिक्सरच्या भांड्यात आधी पाव वाटी पाणी घातलं, नंतर अजून पाव वाटी पाणी घालून असं मिळून एकूण अर्धा वाटी पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. पीठ भिजवून झाल्यावरती मुरवत वगैरे ठेवण्याची गरज नाही, लगेचच आता आपण टिक्की बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी काय करायचं, छोटासा गोळा घ्यायचा, हातावरती थोडासा एकसारखा करायचा.
कारण की इथे आपण बाइंडिंग येण्यासाठी कोणतंही पीठ घातलं नाहीये, फक्त आणि फक्त पोहेच इथे वापरले आहेत. पोह्याला तितकंसं असं बाइंडिंग नसतं, त्यामुळे ज्यावेळेस आपण ह्याच्या टिक्क्या बनवू त्यावेळेस टिक्क्यांना चिरा जाऊ शकतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, थोडंसं हातावरती मिश्रण घ्यायचं, दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं, नंतर अशा पद्धतीने टिक्क्या तयार करायच्या. इथे तुम्ही टिक्क्याचा शेप तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळा देऊ शकता. आता काही टिक्क्या बनवून झाल्या आहेत, लगेचच आता आपण ह्या शालो फ्राय करू. इथे मी शालो फ्राय करण्यासाठी पॅनवरती दोन पळी तेल गरम केलंय. तेल हलकंसं असं गरम झाल्यावरती ज्या बनवून घेतलेल्या टिक्क्या आहेत त्या एक एक करून पॅनवरती घालून घेऊ. इथे तुम्हाला जर टिक्क्या शालो फ्राय करायच्या नसतील तर डीप फ्राय देखील करू शकता. टिक्की घालून झाल्यावरती दोन ते तीन मिनटं अजिबात चमचा लावायचा नाही. खालची साईड छानपैकी अशी भाजल्यावरतीच नंतरच चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला टिक्की पलटवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर खालची साईड छानपैकी अशी भाजली आहे. आता आपण ह्या टिक्क्या पलटवून वरची साईडसुद्धा खालची साईड ज्या पद्धतीने भाजली आहे त्याच पद्धतीने भाजून घेऊ. दोन ते तीन मिनटं वरची साईडसुद्धा भाजली आहे. लगेचच आता आपण काढून घेऊ. बाकीच्या देखील अशाच पद्धतीने तयार करू. फक्त आणि फक्त पोहे आणि छोले वापरून पौष्टिक अशा टिक्क्या आज आपण केल्या आहेत. तुम्हाला ह्या टिक्क्या कशा वाटल्या ते तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. ही रेसिपी ट्राय केली असेल तर ती कशी झाली हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.